नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरासाठी स्वतंत्र तहसील कार्यालय करावे अशी मागणी आमदार राजेश दादा विटेकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. परभणी शहर व तालुक्यातील लोकसंख्या व भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता नागरिक व अधिकारी कर्मचारी यांना दररोज कामाचा ताण येतो. हा त्रास लक्षात घेता परभणी तहसील कार्यालयाचे विभाजन करून परभणी शहर, परभणी ग्रामीण असे विभाजन करण्यात यावे अशी मागणी आमदार राजेशदादा विटेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून केली. परभणी शहर महानगरपालिका क्षेत्र व परभणी ग्रामीण तालुका असा मोठा कारभार तहसील कार्यालय परभणी यांना सांभाळावा लागत आहे. शासनाने महापालिका क्षेत्रात अपर तहसील कार्यालय स्थापन करण्याबाबतचे धोरण स्वीकारले आहे. त्यानुसार परभणी तहसील कार्यालयाचे विभाजन करून परभणी शहरासाठी स्वतंत्र अपर तहसील कार्यालय निर्मितीची प्रक्रिया रखडलेली आहे. प्रत्येक वर्षी शासनाकडून केवळ नवनवीन प्रस्ताव मागविण्यात येतात, परंतु त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी मात्र होत नाही. त्यामुळे तहसील कार्यालय विभाजनाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. आज परभणी तहसील कार्यालयाअंतर्गत परभणी शहरासह तालुक्यातील एकशे तेवीस गावे येत असल्यामुळे मोठी लोकसंख्या तहसील कार्यालयाशी संबंधित आहे. प्रोटोकॉल, नैसर्गिक आपत्ती, विद्यार्थी व इतरांचे प्रमाणपत्रे, निवडणुका, निराधार योजना, बैठका या कारणांमुळे तहसीलदार व त्यांचे कर्मचारी सतत व्यस्त असतात. शासकीय कामे करत सुमारे बारा लाख लोकसंख्येस पुरेसा वेळ देता येत नसल्याने कर्मचारी व नागरिक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यासाठी परभणी शहरासाठी व ग्रामीण भागासाठी असे दोन तहसील कार्यालय असणे आवश्यक आहे. परभणी शहरातील जिंतूर रोडहून स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आधीच जागोजागी खड्डे पडले आहेत. यात आता रस्ता दुरुस्तीसाठी दगडी मेटल टाकण्यात आले आहे. त्यामुळे प्रसूतीसाठी व अन्य आजारांच्या उपचारासाठी येणाऱ्या महिला रुग्णांना असहनीय वेदना सहन कराव्या लागत आहे. परभणी शहरात सुसज्ज स्त्री रुग्णालय उभारण्यात आले आहे, मात्र रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. विशेषतः जिंतूर रोडवरील महावितरण कार्यालयालगतच्या डॉक्टर आंबेडकर नगरातून जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. आधीच रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत. आता रस्ता दुरुस्तीसाठी दगडी मेटल टाकण्यात आले आहे. त्यामुळे रस्ता अरुंद होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. वाहनधारक व पादचाऱ्यांना अडथळीची कसरत करावी लागत आहे. विशेषतः रुग्णालयात प्रसूती व अन्य आजारांच्या गंभीर स्त्री रुग्णांना ऑटोतून येताना खड्ड्यातून प्रवास करताना प्रचंड वेदना सहन कराव्या लागत आहे. त्यामुळे नागरिकात संताप व्यक्त करण्यात येत आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jai Hind.